नमस्कार, मी साई जाधव. मला shivar food चॅनलचे खरंच खूप खूप धन्यवाद द्यायचे. धन्यवाद देण्याचं कारणच तसं आहे, मी हॉटेल चालू केलं आहे, माझ्याकडं क्वालिटी पण होती आणि लोकांना मी चांगलं जेवण पण देत होतो. पण लोकांना कोणाकोणाला देत होतो मी की ते माझे ठराविक कस्टमर होते, जे यायचे ते यायचे, तेच कंटिन्यू माझ्याकडं आल्याच्यानंतर जेवण करून जायचे आणि ते चार लोकांना सांगायचे. तो जो प्रवास होता माझा तो कासवाच्या गतीनं होता. पण मी शिवार चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ प्रसिद्ध केला एक वर्षा पहिले आणि त्या व्हिडिओ माध्यमातून मला म्हणजे डायरेक्ट छोटंसं झाड होतं, त्या झाडाचं रूपांतर वटवृक्षामध्ये झालेलं आहे. आणि मला खरंच शिवार चॅनलचे खूप खूप आभार मानायचे, खूप खूप आभार मानायचे. कारण मला असं वाटतं आहे की माझी जी प्रसिद्धी झाली आहे तर ती फक्त एक शिवार चॅनलमुळं झालेली आहे. धन्यवाद योगेश सर, आपले खरंच मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जे माझे आजूबाजूचे पाहुणेसुद्धा त्यांनी मला सुद्धा बघितलेलं आहे की बाबा नाही हा कसा होता आणि आज काय झालं आहे. आणि माझा विषय प्रत्येक ठिकाणी निघतो. का निघतो तर मी चांगल्यापैकी या ठिकाणी प्रगती केलेली आहे. प्रगती केली म्हणजे मला या ठिकाणी शिवार चॅनलच्या माध्यमातून बऱ्यापैकी प्रगती पण भेटलेली आहे. मी माझ्या हे चालू होतं, पण जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा 2 ते 3 किलो मला मटण लागायचं त्याच्या अगोदर, कारण मी सुरुवात तर केली होती, पण आता लोकं बाहेरून घेऊन यायचे, तो एक माझा कन्सेप्ट जास्त मोठा होता, त्याच्यामुळं 2-3 किलोवरती माझं ते चालायचं. त्याच्यानंतर मी शिवारच्या माध्यमातून एक व्हिडिओ बनवला आणि आज माझ्या मटण थाळ्या कमीत कमी 400-500 मटण थाळ्या रोजच्या जातात. 300 तर कुठंच गेल्याने 300, 400, 500 अशा वारानुसार माझ्या मटण थाळ्या जातात. त्याच्यानंतर हाफ हंडी असेल, फुल हंडी असेल, प्लेट असेल, याचंसुद्धा हे असेल, मला रोजचे जवळपास 8 ते 10 बकरं मला या ठिकाणी रोज लागतात. 8-10 बकरं. आपले 5 सेक्शन आहे हॉटेलचे आणि 5 सेक्शनमध्ये 3 माझे जनरल सेक्शन आहेत, 2 फॅमिली सेक्शन आहेत. त्याच्यामध्ये एक सेक्शन स्पेशल फॅमिली आणि एक जनरलमध्ये म्हणजे पार्टी विथ फॅमिली. जर कदाचित त्या ठिकाणी माझी पार्टी नसेल तर माझे कंटिन्यू फॅमिली टेबल चालतात आणि त्याच्यानंतर पार्टी असेल तर त्या ठिकाणी आपण एका सेक्शनमध्ये आपण त्यांना बसवतो. आपण जे पार्टी सेक्शनमध्ये मटन थाळी असेल, चिकन थाळी असेल, व्हेज थाळी असेल, आपण असे हे लावतो. मित्रांनो, मी एक गरीब शेतकऱ्याचं पोरगं आहे. आज तुमच्या पाठबळामुळं, तुमच्या सहकार्यामुळं मला आज या हॉटेलचा एक चालक मालक होण्याचा मान मिळाला, तुमचं सहकार्य भेटलं आणि हे सहकार्य मला असं कंटिन्यू भेटत राहो अशी मला तुमच्याकडं एक सांगावं असं वाटतं. कारण जे प्रेम दिलं आहे ते प्रेम असं कंटिन्यू राहू द्या आणि मला असंच सहकार्य द्या. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे जळगाव रोड, हर्सुल सावंगी, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.